नमस्कार सगळ्यांना, रामकृष्ण हरी. तर बघा इकडं आमच्या इकडं बोर पिकलेली आणि झाडा होत आलीत बरं का बरीच बोरीची. इकडं लागलीत बोर घ्यायला लेकरं. ए चुटके खायली का बोर?
खायले म्हण.
तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर चला व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, बोर दाखवतो तुम्हाला. खायलीत लेकरं, कमीच घ्या जरा, खोकला येईल.
नाही येत खोकला.
हां तर हलवली बघा आताच बोर, जास्त खाली पडलेले नव्हते म्हणून.
लय गोड आहे
आणि आता याचा लागले तुम्हाला दाखवतो कशी बोर आहेत ती. लय भारी नाहीत पण चांगलेत बरे. तर लय गोड आहेत म्हणून म्हणून घ्यायलेत ते, आपल्या इथं गोड लागणार आता, पण त्यांनी खायचीत म्हणून घ्यायलेत.
गोड आहे ते.
बरं बरं घ्या. बघा इकडे हलवली बोर आणि याचायला चालू इथं. उलचीच की मावल्या.
हो.
ए पोरी, तू बी याचायलीस का? तू बी याचायली, पडतीन खाली. या हळूच हळूच. हा इकडे याचायला लागलीत बोर. माऊली तर काय खिशातच घालायला लागला. आज सुट्टी शाळाला, त्याच्यामुळं दारू बंद आहे, त्याच्यामुळं पोरी कमीच घे जरा. ह्या काही वरी बघा बोर हाय तर वरी बरं का, पण तेवढे नाहीत अजून. आता निम्म्याची जवळजवळ झाडा होत आलाय आणि चांगली तर.
तशीच आहे ते कुठं झाड
हां
झाड नाही हो झाला.
आणि संपली की. आली का, आली का बाई? मग दाखव दाखव काय आणलं, काय आणलं? बोरं बोरं आणले. <laughs> इकडे बघ, बोरं आणले. दिवस चमकायला त्याच्यामुळे बघ ना इकडे बोरं आणले, बोरं आणले. खाताय बोरं?
दाखव.
आ बोरं आली घेऊन. बघा इकडे याचायला लागले ते. चला झाले का? ए बाबा कमी येच की, पोत भरतो का काय तुझं?
हो होत खायला.
तर बघा इकडं आंबटात पण घ्यायला लागलेत खायला. दुसरीकडे खारकी बोर आहे, पण तिकडं आता जाणं नाही, तिकडं कापूसाचं संपलाय, त्याच्यामुळे इकडं आता इथं इकडं काम होतं थोडंसं जरा एवढ्यामध्ये पातळ झालं ती लावलाय थोडा. आणि आता चलत चलत लागले खायला. ए बाय बोरं खाली, बरं बरं उलचेच घ्या. नाचायली होय, मागा व्हिडिओ काढला नाचली, त्याच्यामुळे आता पण नाचायला लागली. तेव्हा कशी हात हलवी ती, कशी नाचते, डंग डंग चिक डंग. ए लय भारी नाचती लय. माझं बघून बघून शिकली ना नाचायचं.
बघा आमचे झाले आता बोरं घ्यायचे, घेतले जवळजवळ किलो किलोच्या जवळ. <laughs> किलो किलो झाले का मावल्या? कुठे गेला? किलो किलो घेतले का?
भरलाय.
खिसा भरलास का तो? आणि पिंक कलर बदललंय आपल्या आता पेरलेल्या गेवड्यामध्ये टाकले. आणि आता निघालो कोठेकडे जेवण्यासाठी, दुपार झाली त्याच्यामुळं. आणि चलत चलत घेतले बोरं उलचक आणि मस्त आहेत बोरं. आणि गाजराचा कालचा व्हिडिओ टाकला एक, तर ते पण बघून घ्या. तर आता जायचं जेवण करायचं, तोपर्यंत ती लाईट आपली चार वाजता मग चालू करायचं आपल्याला पिंक कलर ही ती. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि लाईव्हला येत राहा आपल्या, लाईव्ह असते जास्त करून. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये उद्याच्याला, तोपर्यंत रामकृष्ण हरी.